राजकारण, राजकारण, राजकारण. त्याने याला पाडलं, याने त्याचा सुपडा साफ केला वगैरे चर्चा गेल्या काही दिवसात आपण मोठ्या प्रमाणात ऐकतोय आणि बघतोय. लोकसभा निवडणूक नुकतीच पार पडली, अनेक अनपेक्षित निकाल लागले आणि अशाच राज्यातील काही प्रमुख लढतींपैकी एक असलेल्या बीड मतदारसंघाकडे राज्यासह देशाचं लक्ष लागलं होतं. अनेक मुद्द्यावरून बीड मतदारसंघ चर्चेत होता. त्यात भाजपने खासदार असलेल्या प्रीतम मुंडे यांचं तिकीट कापून यावेळी नवा चेहरा म्हणून पंकजा मुंडे यांना संधी देत खासदारकीसाठी निवडणूक रिंगणात उभं केलं होतं. तर दुसरीकडे त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे बजरंग सोनवणे हे निवडणूक रिंगणात होते. पण राज्यभरात महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी निवडणूक होत असताना बीड लोकसभा मतदारसंघ मात्र याला अपवाद ठरताना दिसलाय. कारण या निवडणुकीत महत्त्वाचा ठरणारा मुद्दा होता तो म्हणजे मराठा आरक्षण. मराठा आरक्षणाचा केंद्रबिंदू ठरलेल्या बीडमध्ये काही हिंसक घटना घडल्या, त्याचे पडसाद मतदानावेळी दिसून आले. बीडमध्ये मराठा आरक्षण आंदोलनाच्या निमित्ताने मराठा तरुणांवर गुन्हे, राज्यातील फोडाफोडीचं राजकारण याला अनुसरून मतदान झालं आणि या निवडणुकीत पंकजा मुंडेंचा पराभव झाला. पण येत्या निवडणुकीत पंकजा मुंडेंसाठी आता धनंजय मुंडे परळी सोडणार असल्याच्या चर्चा सध्या सुरू झाल्यात. त्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून अधिक माहिती घेऊयात. नमस्कार, मी Sameer, Times of Democracy T O D मराठीमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. बीडमध्ये दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे बजरंग सोनवणे विरुद्ध प्रीतम मुंडे अशी लढत झाली होती. त्या निवडणुकीवेळी धनंजय मुंडे यांनी आपली संपूर्ण ताकद पणाला लावली होती. त्यामुळे दोन हजार एकोणीसमध्ये परळीमध्ये मुंडे विरुद्ध मुंडे अशीच लढत दिसून आली. मात्र यावेळचं बीडचं समीकरण हे पूर्णपणे वेगळं होतं आणि त्याचं कारण म्हणजे अजित पवारांचं बंड. अजित पवारांनी शरद पवारांची साथ सोडली आणि महायुतीसोबत जाण्याचा निर्णय घेतला. त्यांच्यासोबत धनंजय मुंडे देखील होते. अजितदादांच्या या बंडानंतर राज्यातील राजकारणाचं चित्र बदललंच, पण त्यामुळे गेल्या निवडणुकीत विरोधात लढलेले मुंडे भाऊ बहीण मात्र यावेळी एकत्र लढताना दिसले. धनंजय मुंडेंचा यावेळी पंकजा मुंडेंना मोठा पाठिंबा मिळाला. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत पंकजा मुंडे यांना या गोष्टीचा मोठा फायदा होईल अशा चर्चा होत्या. पण पंकजा मुंडेंना मिळणारी सहानुभूती, धनंजय मुंडेंनी पंकजा मुंडेंसाठी लावलेली ताकद, ओबीसींचा पाठिंबा यामुळे पंकजा मुंडे विजयी होणार असल्याचं चित्र एकंदर मतदारसंघात निर्माण झालं होतं. परंतु मराठा आरक्षणाचा जातीय ध्रुवीकरणाचा मुद्दा बीडमध्ये महत्त्वाचा ठरलाय. त्याचे पडसाद मतदानावेळी दिसून आले. दोन हजार चोवीसच्या या लोकसभा निवडणुकीत मुंडे विरुद्ध मुंडे असा सामना दिसला नाही, पण मराठा आरक्षणाचे पडसाद बीडच्या मतदानावर पडलेले मात्र दिसले. बीड मतदारसंघामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा असा वाद उफाळून आल्याने बीडमधील यावेळची जातनिहाय आकडेवारी फार महत्त्वाची ठरली आहे. बीड जिल्ह्यात लोकसभा निवडणूक अनेक मुद्द्यांनी गाजली आणि भाजपच्या महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे यांना दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत दारुण पराभवाचा सामना करावा लागलाय. पण या पराभवाने पंकजा यांच्या प्रचाराच्या पालकत्वाची जबाबदारी हाताळणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्याही पुढे आता अनेक प्रश्न उभा राहिलेत. जिल्ह्याच्या राजकारणावरची पकड कायम ठेवण्यासह येत्या काळात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीतही गड राखण्याचं आव्हान आता धनंजय मुंडेंसमोर आहे.
बीडमध्ये पंकजा मुंडेंसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील सभा घेतली होती, पण बीडमध्ये या निवडणुकीत जातीय रंग पाहायला मिळाला. या ठिकाणच्या जातनिहाय मतांच्या आकडेवारीचा अंदाज बांधला तर यात वंजारी समाजाची साडेचार ते पाच लाख मतं ही पंकजा मुंडेंच्या हक्काची मतं होती. पंकजा मुंडेंना ओबीसीचा मोठा पाठिंबा होता. धनंजय मुंडेंनी देखील पंकजा मुंडेंसाठी संपूर्ण ताकद पणाला लावली होती आणि प्रचार केला होता. विजयी करण्याची बरीच जबाबदारी ही धनंजय मुंडेंवर होती आणि असं असताना देखील बीडमध्ये भाजपला पराभवाचा सामना करावा लागला. अजूनही सोशल मीडियावर जातीवाचक व विविध नेत्यांची अवहेलना करणाऱ्या पोस्ट केल्या जात आहेत. त्यात पंकजा मुंडेंचा हा पराभव जिवारी लागल्याने त्यांच्या अनेक कार्यकर्त्यांनी आत्महत्या केल्याच्या देखील दुर्दैवी घटना घडल्यात. आणि भाजपच्या बीडमधील महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे यांना दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर आता लोकसभा निवडणुकीतही पराभवाचा सामना करावा लागलाय. यासोबतच धनंजय मुंडे यांनी पाच वर्षात परळी नगरपालिकेच्या माध्यमातून नागरिकांचे मूलभूत प्रश्न सोडवल्याने जनता त्यांच्या पाठीशी उभी राहिली आहे अशी चर्चा लोकांमध्ये सुरू आहे. त्याबरोबरच सामान्य लोकांच्या मदतीला धावून जाणारी कार्यकर्त्यांची फळीसुद्धा त्यांच्यासोबत आहे. आणि हे सगळं असताना विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून सामान्य लोकांशी असलेला जनसंपर्क आणि भाजपतील नाराजांना हेरून धनंजय मुंडे यांनी आपल्याकडे वळवलं आणि या सर्वांचाच फायदा या सर्व कारणांमुळेच दोन हजार एकोणीसला राष्ट्रवादीचा या ठिकाणी विजय झाला होता आणि भाजपला मात्र या ठिकाणी आपला आत्मविश्वास नडला होता. हे झालं पूर्वीचं. पण आता पंकजा मुंडेंचा लोकसभेतील मोठा पराभव बघता परळीत धनंजय मुंडे यांची ताकद असल्याने आपल्या ताकदीचा फायदा आपल्या बहिणीला म्हणजेच पंकजा मुंडेंना करून देण्यासाठी धनंजय मुंडे प्रयत्नशील राहतील असं बोललं जातंय. दुसरीकडे बीडच्या स्थानीय राजकारणात अधिक सक्रिय होण्यासाठी आता धनंजय मुंडे हे परळी सोडू शकतात अशा देखील चर्चा सुरू आहेत. त्यामुळे आता येणाऱ्या काळात धनुभाऊ ताईसाठी परळी सोडणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी times of democracy च्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.